मेरठच्या रिठानी गावात एका सुशिक्षित कुटुंबावर जादूटोणा झाल्याचा संशय असून संपूर्ण कुटुंबाचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. कुटुंबातील एका सदस्याचा मृत्यूही झाला असून इतर सदस्यांची मानसिक स्थिती पूर्णपणे बिघडली आहे. जादूटोण्यावर आजकाल कुणीही विश्वास ठेवणार नाही, पण आम्ही तुम्हाला याच संदर्भातील एक घटना सांगणार आहोत. ही घटना मेरठमधील आहे. मेरठच्या रिठानी भागात एका सुशिक्षित कुटुंबावर घडलेल्या गूढ घटनेचं संपूर्ण गाव हादरलं आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ओम प्रकाश यांच्या कुटुंबावर कोणतीतरी जादू करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे कुटुंबाचे सुखी जीवन उद्ध्वस्त झाले. कुटुंबातील सदस्यांचे मानसिक संतुलन बिघडले असून आता त्यांना रस्त्यावर भटकंती करावी लागत आहे. रविवारी ओमप्रकाश यांचा धाकटा मुलगा अनुज याचा मृत्यू झाल्यानं गावात भीतीचं आणि अफवांचं वातावरण पसरलं आहे. ओमप्रकाश यांचे मोठे बंधू सतीश सांगतात की कुटुंबातील पाच जणांवर जादूटोणा करण्यात आला आहे. अनुजचा मृत्यू झाला असून कुटुंबातील इतर सदस्य मानसिकदृष्ट्या असंतुलित झाले आहेत, असे सतीश यांनी सांगितले. त्यांनी सांगितले की ओमप्रकाश यांची चार मुले अभ्यासात आश्वासक होती. मोठी मुलगी पूजा पदवीनंतर I A एसची तयारी करत होती, तर धाकटी मुलगी प्रीती बी बी एस सी करत होती. भाऊ अजर मिस्टर यू पी असून जिम ट्रेनर आहे, तर धाकटा भाऊ अनुज ग्रॅज्युएशन करत होता. अनुजवर रविवारी सकाळी मेरठमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारानंतर टिल्लू, अजय, पूजा आणि आईला घरातील स्वतंत्र खोल्यांमध्ये बंद करण्यात आले होते, जेणेकरून ते स्वतःचे किंवा इतर कोणाचेही नुकसान करू नयेत. हे चौघेही मानसिकदृष्ट्या अस्थिर झाले असून ते बडबडत असल्याचे सांगण्यात आले. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार ओमप्रकाश यांचे कुटुंब पंडितांची प्रॅक्टिस करत असे. ते अनेकदा जवळच्या स्मशानभूमीत जात असे. घटनेच्या दिवशी सकाळी घराजवळ राखेच्या तीन पिशव्याही दिसल्या, ज्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी काढून टाकल्या. ही राख टिल्लू आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी स्मशानभूमीतून आणल्याचे सांगण्यात येते. अनुजच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी आधी रिठानी, नंतर जिल्हा रुग्णालय आणि नंतर परतापूर तिराहा इथे गोंधळ घातला. यानंतर पोलिसांनी चौघांना अटक केली. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून चार दिवसांपासून कुटुंबावर लक्ष ठेवून होते. या घटनेने आजूबाजूचे लोक हैराण झाले आहेत. ओमप्रकाश यांचे कुटुंब सुशिक्षित आणि हुशार होते असे सर्वांचे म्हणणे आहे. मुले चांगला अभ्यास करून भविष्याची तयारी करत होती. मग अचानक असं काय घडलं की एक होनहार कुटुंब तुटलं? हा प्रश्न अजूनही लोकांच्या मनात घर करून आहे.